आणि साधना करते. शेवटी माझे महादेव प्रसन्न झाले. लक्ष्मी काय पाहिजे माग? हे आई, हे माते सांग काय. ते म्हणते माझ्यावर प्रसन्न झालात ना, माझी एकच इच्छा आहे, मी ताणतणावामध्ये आहे, माझ्या जीवनाचा काळ आज मालकाला मी वापस बोलले, मालक मला म्हणजे अपूर्ण आहे, मग मला पूर्ण व्हायचंय म्हणून मी तुमच्या दारात पूर्ण होण्यासाठी आले. सांगा ना प्रभू काय करू? काय झालं? मालक मला अपूर्ण म्हणजे लेकरूबाळ नाही म्हणले, मालक मला असं बोलले, हे लक्ष्मी तू माझी उपासना केलीस, माझे दोन शब्द मी तुला देऊन टाकतो. किती शब्द? माझे दोन शब्द मी तुला देऊन टाकतो. लक्ष्मी घेतेस का? प्रभू आपली इच्छा. ए माय, तीन गुण माझ्या ठिकाणी अर्पण केलेस ना, त्रिगुण खेळ मांडू खेळ वेटी दांडू किंवा हरिपाठा देऊ, त्रिगुणा सार निर्गुण ही सारा सार चार. तीन गुणाचं महत्व आहे. लोक बरीच म्हणते तीन पाहुणे कुठे जाऊ नये, पण ऐका ना, तुमचं माझं जीवन बी तीनच आवडते, ते बालपण, तारुण्य आणि म्हातारपण. दिवसाचा विचार करा, सकाळ दुपार संध्याकाळ. वर्षाचा विचार करा, पावसाळा हिवाळा उन्हाळा. आणखी काय काय सांगू आता, इतके इतकुशात पैशात काय काय सांगू? हा, पंचवीस पंचवीस हजार देतात नुसते युट्यूबला बघून आम्हाला. हा काय का नको नको. ब्रह्मविष्णू मलाही दत्त गुरु दिसले, मलाही दत्त गुरु दिसले. तीनच आहे का नाही? पण तिन्ही देव कुणा पुढे आले? अनुसया माते पुढे आले. मला महत्वाचं सांगायचे, हे माते माझे दोन शब्द तुला, आणि ते दोन शब्द महादेवाची महा देव नाही. हा, काय नाव पडलं पुन्हा तिथं? महालक्ष्मी. आणि तिला सांगितलं बरं का महादेव, तिला सांगितलं आजपासून हे लक्ष्मी, जे तुझा उपवास, जे तुझं हे सोमवार व्रत वगैरे करतील आणि सोमवारच्या दिवशी तुझी जी उपासना करेल का, त्याच्या घरात लक्ष्मी नांदल्याशिवाय राहणार नाही. नित्य सत्य मिथ्य किंवा नित्य नेमनामी लक्ष्मी वल्लभ. लक्ष्मी काय? लक्ष्मी वल्लभा. किती गोड चिंतन आहे महाराज. ते महालक्ष्मी नाव पडलं. पुन्हा ती लक्ष्मी म्हणते, प्रभू मला आता पुत्र संतान नाही, मालकाकडे कशी जाऊ? थांब लक्ष्मी, या बघ, जा त्या जगदंबेची उपासना कर. आणि तिने देवीची उपासना केली. हम्म हरी कडकली वीज गगनात झाला उदन माझा बोल, कडकली वीज गगनात झाला उदन माझा बोल, अंबा माय माझी माय बाण फिरवी ती गोल गोलन.
बापा न ग. हम्म. आणि ती काय म्हणते, झाली आराधी मी नवे नवा, किंवा तुझ्यासाठी ये अंबाबाई ये, तुझ्यासाठी सोडिला घरदार, मी झाले ग आराधी बारंबार अंबा माय. आणि ती पुन्हा सांगते, येडाबाईचं तत्व हो अंबाबाईचं तत्व माहीत असावे, आंघोळ करून पाणी ओल्या पडद्यानी घालावं, काम क्रोध मद मस्तर मनातून पुसावे. बाबासाहेब जे काम वासना घेऊन या क्षेत्रात आले का, परमार्थातले लोक मूर्ख नाहीत, पण मूर्ख लोकांनी ह्या परमार्थात प्रवेश केल्यामुळं असे डाग लागायला लागलेत. आज युट्यूबच्या माध्यमातून आमच्या कानापर्यंत येईल. काय झालं आळंदीत घोळ, काय घडाले तिकडे तिकडे दोष, त्याला कारण काहीच नाही. ते काम वासनेमुळे लोक इकडे फिरले म्हणून आमच्या परमार्थाला थोडासा गालबोट टाकतोय. पण माऊली कुणाची हो? साधकाची माय बाप, योग्याची माऊली या. पण हे पादक लोक तिथं आळंदीत गेले आणि बाद करायले. सांगू मायबाप, आम्ही शास्त्रीकडे असताना हा आम्ही मधुकर्या मागायला चाकणला सायकल तिथून जायचं पंधरा किलोमीटर, आणि तिथून सहा किलोमीटर भंडारा डोंगराच्या अलीकडे महाळुंगे, त्या महाळुंग्यात मी चार वर्षे मधुकरी मागितली बैरा महाराज. नंतर चरोलीमध्ये मागितली. ऐका ना, ह्या मधुकरी राहिल्यात का तिथं? वीस वीस आणि तीस तीस हजार ही इकडे खेड्यापाड्याने बी संस्था चालल्यात का? चाळीस चाळीस हजार गेले तर मधुकरीची ताकद राहिली नाही. आणि कुठे बी लेकरा बाळाला शिकवाय पाठवायचे आपण, शिक्षण कमी, पण ह्यांच्या गावाला सप्ताह, यांच्या गावाला सप्ताह, ही कोयती तिथं. आणि आपणही भुलून जातो, आपणही बोलतो लेकरं शिकवाय पाठवा, पण मायबाप हात जोडतो, पाया पडतो. आयुष्यात मला उद्यापासून कीर्तन जर नाही भेटलं तर चालेल, पण मी ह्या नारदाच्या गादीवर सत्यच बोलणार. एवढा पैसा कशा लागतो ऐका सांगू मायबाप. मग ही भ्रष्टपणा कशामुळे वाढला? त्या माऊलीला तुकोबारायला हिने त्रास दिला हो. त्यांच्या नावाला, त्यांच्या कार्याला हे केलं. मला एकच सांगायचंय, इथं ढोंगी जमत नाही, इथं सोंगी जमत नाही, इथं माझी सत्यवादाचे तप वाचा केली. मग महाराज त्या लक्ष्मीला महालक्ष्मी नाव पडलं आणि ते म्हणते मग काय करू, देवीची उपासना करते. मग देवीची उपासना करता देवी प्रगट झाली. ए, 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 पैसे नाही माझं कंबर बी निष्ठायला राव, कंबर पट्टा बी निष्ठायला लागला. हं? सांगू माई बाप, तुम्ही माझ्यासाठी काय दिलंय? ज्यावेळेस तुम्हाला सर्वांना कळालं की ठोंबरे महाराज ऍक्सिडेंट झाला, खाली पडले, दृष्टी गेली, डॉक्टरनी स्पष्ट सांगितलं होते.